नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही अंजली रूममध्ये बसलेली असते, तेवढ्यात तिथे अर्णव येतो. आता अंजली अर्णवला विचारते की ईश्वरी कुठे दिसलीस का आणि तुमचं काही बोलणं वगैरे झालं का? त्यावर आता इकडे हा अर्णव बोलतो की ताई तू कशाबद्दल बोलतेस नेमकं? तेवढ्यामध्ये आता ह्या अर्णवच्या मोबाईलवरती ईश्वरीचा कॉल येतो. अर्णव लगेच कॉल उचलतो आणि ईश्वरीला बोलतो की काय मग मिस इंदोर काय म्हणते? तेवढ्यामध्ये आता ईश्वरी अर्णवला विचारते की तुम्हाला यायला उशीर होईल का? तर आता इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की मी येणार नाही आहे. तर इकडे ईश्वरी बोलते की सर मला माहीत आहे की तुम्ही येणारच आहेत आणि तुम्ही जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत मी वाट बघणार आहे, असं पण ईश्वरी या अर्णवला फोनवर बोलते. मध्ये आता इकडे अर्णवचा फोन बंद होतो. अंजली ही अर्णवला विचारते की काय रे, काय म्हणत होती ईश्वरी? तर ईश्वरी आता काही म्हणत नव्हती, तिने मला बोलावलं एका ठिकाणी, असं अर्णव आता या अंजलीला सांगतो. त्यानंतर इकडे अंजली लगेच उठून उभी राहते आणि या अर्णवला बोलते की अरे चिंटू, तू थोडंसं मनाचं ऐक ना, तुला जर ती बोलवतेस मग काय प्रॉब्लेम आहे, जा बरं तू तिला भेटायला, असं अंजली या अर्णवला बोलते. आता अर्णव लगेच आपल्या मनाशी बोलतो की तसं काही नाही आहे ताई, तू जसं बोलतेस तसं. त्यावेळेस आता इकडे अंजली बोलते की अरे तुझ्या मनात जर लावण्य नाही आहे मग ईश्वरीला भेटायला काय प्रॉब्लेम आहे तुला, असं अंजली ही या अर्णवला बोलते. त्यावर अर्णव लगेच बोलतो की अगं माझ्या मनात काय सुरू आहे हे तुला कसं माहीत, इम्पॉसिबल सिरियस, असं पण अर्णव या आपल्या बहिणीला बोलतो आणि लगेच तिथून जाऊ लागतो. तर अंजली बोलते की चिंटू, अर्णव लगेच आपला कोट जो आहे तो काढतो आणि लगेच वरती रूममध्ये निघून जातो. अंजली लगेच रूममध्ये या अर्णवकडे बघत राहते. आता अर्णव रूममध्ये आलेला असतो आणि तो थोडासा विचारच करू लागतो की नेमकं काय प्रॉब्लेम झाला असेल. तेवढ्यामध्ये आता ही अंजली या अर्णवला बोलते की कधीतरी थोडंसं मनाचं ऐक, हे सर्व आता या अर्णवला रूममध्ये गेल्यानंतर आठवत असतं. आणि अर्णव आता इकडे या अर्णव ईश्वरीला भेटण्यासाठी जायला तयार झालेला असतो. त्यानंतर आता अर्णव पुन्हा विचार करतो की नेमकं मी सिंदूरने मला तिकडे कशासाठी बोलावलेलं असेल आणि नेहमी नेहमी सकाळी मी तिला एवढं आईस्क्रीमवरून बोललो तरीसुद्धा तिला काहीच वाटलं नाही, तिच्या मनाला वाईट वाटलं असेल का नाही, असं पण इकडे आता अर्णव आपल्या मनाशी बडबडत असतो. मिस इंदोर जे काही करते ते अगदी मनापासून करते, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तर आता अर्णव बोलतो की नाही नाही, ईश्वरीला तर भेटायला जावंच लागणार आहे. आता इकडे अर्णव पुन्हा जावं की नाही हा प्रश्न त्याच्या मनात आलेला असतो. तर अर्णव पुन्हा बोलतो की ही जर पुन्हा माझी वाट बघत तिथे थांबली असेल तर मला जावंच लागेल, असं पण अर्णव आता तिकडे जाण्याच्या तयारीमध्ये आलेला असतो.
दुसरीकडे आता ही ईश्वरी इकडे डेटवरती आलेली असते आणि तिची सर्व काही तयारी झालेली असते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अगदी छान तयारी झालेली आहे आणि मी जी काही ही तयारी केलेली आहे ही नक्कीच अर्णव सरांना आवडेल, असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यात आता लावण्य तिथे येते. आता लावण्य तिथे येते आणि ही सर्व तयारी बघून लावण्य खूपच खुश होते. त्यानंतर ईश्वरी व लावण्य दोघी एकमेकींकडे बघतात. लावण्यसुद्धा खूप खुश असते. त्यानंतर आता लावण्य लगेच ह्या ईश्वरीला बोलते की तू तर खूपच छान इमेजिंग तयारी केली गं. तर आता ही लावण्य अगदी पार्टीवेअरचा ड्रेस तिथे घालून आलेली असते आणि तेव्हा ईश्वरी तिच्या ड्रेसकडे बघते आणि बोलते की लावण्य मॅडम, खूप छान ड्रेस दिसतो बरं का तुम्हाला हा, आणि आता सर्व काही तयारी झालेली आहे, फक्त अर्णव सरच यायचे बाकी आहे, असं ईश्वरी ही लावण्याला बोलते. नंतर आता अर्णवने ईश्वरीच्या मोबाईलवरती मेसेज केलेला असतो. तर ईश्वरी बोलते की अर्णव सर घरातून निघलेले आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही लावण्य लगेच बोलते की एक काम करायचं, तू इथून निघायचं आता. तर आता इकडे ही बिचारी ईश्वरी खूप नाराज होते. त्यानंतर लावण्य पुन्हा बोलते की मला माझ्यामध्ये आणि AIRमध्ये कुणीच नको आहे दुसरं, समजलंस, असंही लावण्य ही ईश्वरीला बोलते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अहो लावण्य मॅडम, इतका कसला माज आहे तुम्हाला, या माझामुळे इथली सर्व माती होईल माती, बघा तुम्ही, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर लावण्य आता ह्या ईश्वरीला बोलते की माझं आणि जे AIRमध्ये बोलणं होणार आहे ते मी तुला ऐकून देणार नाही आहे, फक्त काय होईल ते दोघांमध्येच होईल, असंही लावण्य बिचारा ईश्वरीला बोलत असते. आमच्या लास्ट मुमेंटमध्ये मी तर तुला येऊन देणार नाहीच आहे, निघ इथून चल, असं पण ही लावण्य सारखं सारखं ईश्वरीला बोलते. ईश्वरी बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, चालले मी. ईश्वरी आपली पर्स घेते आणि लगेच तेथून निघते. त्यानंतर आता लावण्य ही सर्व काही जी रूममध्ये डेकोरेशनची तयारी झालेली असते ती सर्व बघत असते. तेवढ्यात आता अर्णव तिथे येतो. अर्णवच्या हातात फुलांचा बुके असतो. तो दरवाजा उघडतो आणि चौकडे बघू लागतो. इतकं काही सुंदर डेकोरेशन केलेलं असतं. डेकोरेशन बघून आता अर्णव थोडासा खुश पण होतो, कारण अर्णवला वाटत असतं की ईश्वरीने हे केलं मग ईश्वरीच मला प्रपोज करणार. नंतर अर्णव आपल्या मनाशी बोलतो की एवढी सर्व तयारी केली फक्त मला सॉरी म्हणायसाठी ना, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि खूप खुश बघत असतो. तेवढ्यामध्ये लावण्य जी आहे ती पलीकडच्या बाजूने आपला चेहरा वळून बसलेली असते. आता अर्णव समोर आलेला असतो. ह्या लावण्याजवळ जातो आणि लावण्याला लगेच बोलतो की लावण्या, तर लावण्य पुन्हा आता अर्णवकडे बघत असते आणि ही लावण्य इतकी काही खुश होते आणि ह्या अर्णवकडेच एकटक बघत राहते. त्यानंतर आता लावण्य लगेच AIRकडे बघते आणि बोलते की अरे AIR तू आलास का? तेवढ्यामध्ये लावण्य लगेच AIRचा हात पकडते, इकडे खूप रागाने बघत असतो. तर आता लावण्य ही या अर्णवला बोलते की आता फक्त आपण इथे दोघेच आहोत, त्यामुळे प्लीज AIR आपण इथे आता इथे जे काही बोलण्यासाठी आलेलो आहे, आपण दोघांनी एकमेकांना वेळ द्यायचा आहे. जी काही मिसअंडरस्टँडिंग दोघांमध्ये झालेली आहे ती आता आपल्याला बोलून दूर करायची आहे, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या अर्णवला बोलत असते. आता इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मी इंदोरने मला सरप्राईज द्यायचं म्हणून खूप फसवलं आहे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. आता इकडे ही लावण्या अर्णवचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की अरे तू प्लीज मला समजून घे, मी स्वतःला बदलेल, तुला जसं हवं तसं मी स्वतःला बदलून घेईल, असं पण इकडे लावण्य ही अर्णवला बोलत असते. आणि ही लावण्या आता अर्णवला AIR I love you असं सुद्धा म्हणते. त्यानंतर आता अर्णव थोडासा विचार करू लागतो. लावण्या लगेच बोलते की माझ्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि प्लीज तू असं मला नकार देऊ नको, असं पण ही लावण्या आता अर्णवला बोलते. मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे, असं पण लावण्या ही जेव्हा अर्णवला बोलत असते तेव्हा अर्णव काहीच बोलायला तयार नसतो. आता लावण्याने आपला हात अर्णवच्या गालाला लावलेला असतो. तेव्हा आता अर्णव इतका काही भडकतो आणि ह्या लावण्याचा हात लगेच जोरात झिडकारतो. तेव्हा आता लावण्या खूप टेन्शनमध्ये येते. फुले असते ते अगदी जोराने फेकून देतो. आता तर लावण्या खूपच टेन्शनमध्ये येते. अर्णव इतका काही भडकलेला असतो, तिथून लगेच तो आता बाहेर पडतो आणि लावण्या खूप टेन्शनमध्ये येते. घरी येते तर घराला लॉक लावलेलं असतं. ईश्वरी विचार करू लागते की नेमकं हे लॉक लावून गेले कुठे सर्वजण, असं ईश्वरी आपली एकटीच बडबडत असते. आता ईश्वरी बोलते की जाऊ दे, गेले तर गेले, माझ्याकडे तर एक चावी आहे ना, असं म्हणत पर्समधून आता एक चावी ईश्वरी घेते, काढते आणि लॉक उघडते आणि आतमध्ये जाते. आतमध्ये गेल्यानंतर आता ईश्वरी ही आपली बॅग समोर ठेवते, मोबाईल काढते आणि नमुताईचा मेसेज आला आहे ते बघू लागते. त्यानंतर आता अर्णव मात्र तिथे ईश्वरीच्या दरवाजामध्ये आलेला असतो. ईश्वरी एकटीच घरात असते. आता ही ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आता अर्णव समोर ईश्वरीला दिसतो. आता ईश्वरी लगेच विचार करू लागते की अर्णव सर इथे. आता ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी ही अर्णवला सर तुम्ही का असं विचारते. त्यानंतर ईश्वरी लावण्याला बोलते की अहो सर तुम्ही इथे कसे गे? लावण्य मॅडम तिकडे तुमची वाट बघत असेल. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी असं जेव्हा बोलते तेव्हा अर्णव खूप भडकतो. अर्णव लगेच बोलतो की तुझा काय अधिकार आहे मला तिकडे बोलावण्याचा? मला काय बोलली की सरप्राईज आहे तुमच्यासाठी आणि तिकडे कशासाठी बोलावलं मला, असं पण हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तुला हवं तसं वागवायला तू काय मला कंपेल करू शकतेस का? तुझ्या हातामध्ये रिमोट असलेलं खेळणं आहे का मी, की तुला वाटेल तिथे जायचं मी, असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता ईश्वरी लगेच या अर्णवला बोलते की आजींच्या मते तुमच्या साठी लावण्य खूप महत्त्वाची आहे, त्यांनीच मला हे करायला लावलं होतं, असंही ईश्वरी आता लावण्याचं सर्व काही सत्य अर्णवला सांगून टाकते. त्यामध्ये आता ईश्वरी बोलते की सर तुम्ही प्लीज माझं ऐकून घ्या. आता हा अर्णव बोलतो की मी तुझं काहीच ऐकून घेणार नाही आहे. ईश्वरी बोलते की माझी काहीच गलती नाही यामध्ये. तर आता अर्णव बोलतो की आजीच्या मनामध्ये जसं आहे तसं वागायचं का मग मी, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तुम्ही सर्वांनी मिळून माझ्या इमोशन्सचा पूर्णपणे खेळ करून टाकला. मला काय हवं आहे ते तुम्ही अजिबात विचारत नाही. इतका काही प्रोग्राम फिट केला आणि मी हवं तसं वागेल का, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी ही या अर्णवला बोलते की सर तुमच्यासाठी लावण्य मॅडम खूप परफेक्ट आहे. इकडे घरामध्ये आजी आणि अंजली बसलेले असतात. आजी लगेच बोलते की अजून कशी आली नाही ग लावण्य आणि अर्णव. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अगं आजी तुला काय गरज होती त्यांना दोघांना एकत्र बोलवायची. ते आजी बोलते की ईश्वरीला सांगितलं मी त्या दोघांना एकत्र आणायला. ही अंजली खूप भडकते. अंजली बोलते की आजी मला नाही पटलं तुझं हे वागणं अजिबात. जवळ राकेश बसलेला असतो. दोघींनाही शांत बसण्यासाठी सांगतो, कारण अंजली पण खूप बडबडत असते. तेवढ्यामध्ये आजी बोलते की तुम्हाला ही एवढी शांत वाटते का? तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगतो आता. लगेच बोलतो की अहो अर्णवसाठी ईश्वरीचा जो काही विचार आहे तो डोक्यातून काढून टाका, काही मॅचेस होत नाही. तेवढ्यामध्ये आजी बोलते की हिला सांगा, हिला त्यांची पत्रिका पण जुळत नाही आहे. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की लावण्याच योग्य आहे अर्णवसाठी. आता अंजली बोलते की चिंटूला लावण्य आवडत नाही. तर आता इकडे अर्णव आणि ईश्वरी बोलत असतात. ईश्वरी ही अर्णवला बोलते की अहो तुमच्या बिझनेसमध्ये सुद्धा लावण्य तुम्हाला साथ देईल आणि तुमचं फ्रेंड सर्कलसुद्धा खूप चांगलं आहे, मग काय प्रॉब्लेम आहे? तर आता अर्णव लगेच या ईश्वरीला बोलतो की माझं प्रेम नाही आहे तिच्यावर, समजलंच का? असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. ईश्वरी बोलते की अहो सर प्रेमाचं काय, प्रेमाचं हो काही नाही, प्रेम होऊन जातं माणसाचं. त्यांच्या बाबतीमध्ये जे काही विचार आहे ते तुम्ही जर बदलवले ना तर नक्कीच ते आवडायला लागतील तुम्हाला, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर आता अर्णव खूप भडकतो. अर्णव लगेच बोलतो की माझ्या मनात कोण आहे काय आहे हे तुला काय माहीत, तू का मला जबरदस्ती करायला लावते? बोलते की सर तुमच्या मनात नेमकं आहे तरी कोण, सांगा पटकन, कशाला तकलीफ करून घेता, आजीला तरी कळेल की नेमकं तुमच्या मनात कोण आहे. अर्णव ह्या ईश्वरीवर खूप भडकतो आणि लगेच साईडला होतो. ईश्वरी जी आहे ती इथे आजींच्या घरात आलेली असते तेव्हा अर्णव खूप भडकलेला असतो. अर्णव बोलतो की आजपासून तू अजिबात जॉबवर यायचं नाही, मी तुला सर्व्हिसवरून काढलं, असं पण इकडे अर्णव आता ह्या आपल्या ईश्वरीला सर्वांसमोर बोलत असतो आणि ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.